shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात सण उत्सवाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक सणाचे आपले एक वेगळे वैशिष्ट्य आहे. त्यात होळी सणाला खूप महत्त्व आहे. धुलिवंदनच्या आदल्या दिवशी होलिका दहन केले जाते. होलिका दहन किंवा होळी म्हणून ओळखले जाते. हा दिवस वाईटावर चांगल्याच्या विजयाचा प्रतीक मानला जातो. होलिका दहनच्या दिवशी संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी होलिकाची पूजा केली जाते. त्यानंतर सूर्यास्तानंतर होलिका दहन होतं. होलिका दहनच्या दुसऱ्या दिवशी रंगाची उधळण करत dhulivandan साजरं केलं जातं. फाल्गुन पौर्णिमेला होलिका दहन आणि दुसऱ्या दिवशी होळी साजरी केली जाते. यावर्षी फाल्गुन पौर्णिमा तिथी चोवीस मार्च रोजी सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटाने सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंचवीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटाने समाप्त होईल. होलिका दहनाच्या वेळीस काही उपाय शास्त्रात सांगितले आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. आणि म्हणूनच आपल्याला होळी पौर्णिमेच्या दिवशी या झाडाला नक्कीच स्पर्श करायचा आहे. असं केल्यामुळे गरिबी नावाला उरणार नाही, त्याचबरोबर आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होऊन आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे जो प्रत्येकाने होळीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अशुभावर विजय किंवा असत्यावर विजय म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. पौराणिक कथेनुसार राक्षस राजा हिरण्यकश्यप आणि भक्त प्रल्हाद यांची ती कथा आपल्याला आठवते. बहिणीला म्हणजेच होलिकाला जिला अग्नीपासून वर प्राप्त होता, तिला हिरण्यकश्यपूने भक्त प्रल्हादाला मांडीवर बसवून अग्नीत प्रज्वलित करण्यास सांगितली आणि त्या अग्नीत भक्त प्रल्हाद नाही तर होलिका भस्म झाली. होलिका दहनाच्या वेळेस काही व्यक्ती काही गोष्टी होलिकात अर्पण करतात आपण पाहतो. ते का करतात तर त्या व्यक्तींच्या आयुष्यात असलेली आर्थिक नकारात्मकता किंवा पैशांच्या जर त्यांना अडचणी असतील तर त्या दूर होण्याकरता आपल्या शास्त्रामध्ये काही उपाय हे सांगितलेले आहेत. हे उपाय केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते. पिंपळाच्या झाडाला दैवी वृक्ष म्हटले जाते. या वृक्षामध्ये तेहतीस कोटी देवता वास करतात.
आणि त्या झाडाची पूजा केल्याने आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदते, तसेच शनिदोषापासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळते. त्यामुळे धार्मिक क्षेत्रामध्ये पिंपळाच्या झाडाला देववृक्षाची पदवी देण्यात आली आहे. पिंपळाच्या झाडाची पूजा आपण अनेक प्रसंगी करतो, मग ती अमावास्या असो किंवा पौर्णिमा असो. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे पिंपळाच्या झाडामध्ये वास करतात. म्हणूनच पिंपळाची पूजा केल्याने पुण्य तसेच पूर्वजांचे आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतात. पुराणानुसार पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करतात, श्रीकृष्ण त्यांच्या खोडात आणि नारायण स्वतः फांद्यांवर वास करतात. याशिवाय त्यांच्या पानांमध्ये श्रीहरी वास करतात आणि सर्व देवी देवता त्यांच्या पानांमध्ये वास करतात. पिंपळाच्या झाडामध्ये सर्व देवता आणि स्वतः नारायण यांचा निवास असल्यामुळे त्याचे महत्त्व अनेक पटीने वाढते. आणि म्हणूनच आपल्याला ज्या झाडाला होळी पौर्णिमेच्या दिवशी स्पर्श करायचा आहे ते झाड म्हणजे पिंपळाचं झाड. ह्या झाडाला स्पर्श केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दारिद्र्य हे नष्ट होऊन आपली आर्थिक परिस्थिती जी आहे ती मजबूत होण्यामध्ये मदत मिळते. कारण बऱ्याचदा काय होतं, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतोय पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. तर ह्या सर्व समस्या का उद्भवतात? तर आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल की आपले ग्रह चांगले नसतील, जसं राहू, केतू, शनी ह्या ग्रहांची जर आपल्याला साडेसाती असेल, काही दशा असतील, तर त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या उद्भवतात. पण अशा विशेष तिथीला जर आपण असे काही विशेष उपाय केले किंवा काही सेवा केल्या तर, तर आपल्याला ह्या सर्व समस्यांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. तर होळीच्या दिवशी आपल्याला सकाळीच पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. पिंपळाच्या झाडाजवळ जाताना आपल्याला एका तांब्यामध्ये पाणी घेऊन जायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं कुंकू टाकायचं आहे, त्याचबरोबर गाईचं कच्चं दूध जे आहे ते आपल्याला टाकायचं आहे आणि त्याचबरोबर थोडंसं चंदन आणि अक्षदा अशा ह्या वस्तू आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि हे पाणी घेऊन आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आणि हे जल जे आहे ते आपल्याला संपूर्ण पिंपळाच्या मुळांवर अर्पण करायचं आहे. अर्पण करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत आपल्याला हे पाणी जे आहे ते संपूर्ण त्या झाडाला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्या झाडाखालीच आसन घेऊन बसायचं आहे आणि आपल्याला माता लक्ष्मीचा जप करायचा आहे. तुम्हाला जो पण माता लक्ष्मीचा मंत्र येत असेल तो मंत्र आपल्याला एकशे आठ वेळा तरी किमान बोलायचा आहे. तुम्ही ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करू शकतात. त्याचबरोबर तुम्ही श्री सुक्तमचं पठण करू शकतात किंवा महालक्ष्मी अष्टकमचं पठण केलं तरीही चालणार आहे.
ह्या सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाला दोन्ही हाताने स्पर्श करायचा आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छा आपल्याला माता लक्ष्मीला बोलायची, कारण हा उपाय आपण लक्ष्मी प्राप्ती करता करतो. आपल्या घरामध्ये आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहण्याकरता हा उपाय आपण करत आहे. त्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीचं स्मरण करून जे आपल्याला बोलायचं आहे, आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्या दूर झाल्या पाहिजेत. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये आलेला पैसा हा टिकून राहिला पाहिजे, आपल्या घरामध्ये भरभराट झाली पाहिजे, धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे झाले पाहिजेत. त्याचबरोबर आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे. ह्या रीतीने आपल्याला मनोभावे माता लक्ष्मीला प्रार्थनाही करायची आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे किंवा याला सेवासुद्धा म्हणू शकता. तुम्ही करून तर बघा, तुम्हाला चमत्कारिक असा बदल दिसेल. तुमच्या जीवनामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतील, कारण होळीच्या दिवशी तुम्ही जेवढे जास्त माता लक्ष्मीला प्रसन्न करण्याकरता उपाय किंवा सेवा करतील तेवढा जास्त तुमच्या जीवनामध्ये त्याचा तुम्हाला फायदा हा होणार आहे. उपाय अतिशय साधा आणि सोपा आहे, पण ह्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की ह्या उपायामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.